सगळ्यात महत्वाची गोष्ट, घरामध्ये कुठलंच व्यसन होऊ देऊ नका. हे माय माऊल्यावर तुमच्या हातात आहे, कारण तुमच्या हातात सगळ्या चाब्या आहेत. तुम्ही जशी चाबी फिरवली तसं ते भावलं पळतं बरं का घरातलं. हो, त्याची चाबीच तुम्ही आहेत. तुम्ही आज समजू नका बाई मग ऐकत नाही तर मी काय करू. नाही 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 बाई, तू याच हातात आहे सगळं, फक्त तुला ती चाबी फिरवता येईन एवढा खेळ फक्त बिघडलाय तुझा. नाही तर तू का साधी आहेस का? तू लय भारी आहे. तू एका घराचे दोन घरं करणारी आहेस, तू का साधी आहेस का? हा, त्याला जेवू बी देत नाही जेवता जेवता. आणि पहा बरं, तुम्हाला मी आता सांगते, हो मला जमणार नाही बरं, हो, आणि तुम्ही विचार करा बरं, हो, हे हो कशाला मध्ये कोणाला खाऊ हो. <laughs> हा, अरे ते म्हणते काळजी करू नको रे बापा, मला जेवू दे रे बापा. हा, आम्ही तुम्हाला सांगते बरं, उद्या काम झालं पाहिजे बरं का. हो हो काय <laughs> हा? उद्या काम झालं पाहिजे म्हणजे तुम्ही वायलं निघा, तुम्ही मायबाप बाजूला काढा, तुमचे भाऊ बाजूला काढा. हा, बाल्या बाली तुम्ही मी बाल्या बाली 10 बाय 10ची खोली, सासू सासरे नको. हा, सांगते तुम्हाला, येगळं निघा आणि येगळं निघून संसार बघा. भारूड सुद्धा आहे आमच्या नाथबाबाचं. लक्षात ठेवा, तुम्हाला आपला परिवार व्यवस्थेच्या दृष्टीनं तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, हरकत नाही व्यवस्थेच्या दृष्टीनं, पण माणसं तोडू नका, परिवार तोडू नका. तुम्ही लक्षात घ्या, 7 वार आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि 8वा वार तो आहे परिवार.
वा.
परिवार, ज्याला परिवार कळला ना आणि ज्याला परिवारातली मेघ कळली ना, त्याचं काम नेक झालं असं समजायचं. हा, ते खरी गणपतीची पूजा आहे. म्हणून परिवार सांभाळा, आपल्यापेक्षा लहान असतील त्यांना मार्गदर्शन करा, घरात व्यसन आणू नका. नवऱ्याला दारू पित असल त्याला 17 वेळा समजून सांगा की बापा असा नको नको करू, नको पिऊ. हा, याच्यामध्ये आपल्या संसाराची बरबादी आहे, आपल्या मुलांची याच्यामध्ये कल्याण नाही, समजून सांगा. कारण पत्नी ही गुरुस्थानी असते, लक्षात ठेवा. हा आहे. गोस्वामी तुलसीदासजींनी पत्नीचं ऐकलं, पत्नीनं सांगितलं, इतना मुझसे प्यार करते हो, अगर इतना प्यार प्रभु श्री राम भगवान चंद्र जी से किया, रामचंद्र प्रभु से अगर प्यार किया तो प्रभु मिल जाएंगे. निघले आणि एवढी साधना केली की चित्रकूट के घाट पर भई संतन की भीर, तुलसीदास चंदन घिसे तिलक देत रघुवीर.
म्हणून गणपती विसर्जन करताना सामाजिक भान ठेवा. आपल्या घरामध्ये, परिवारामध्ये कुठल्या प्रकारचं भांडण होणार नाही याची दक्षता घ्या. आणि म्हणून आजचा दिवस आहे थोडासा आतमध्ये थोडासा क्लेश निर्माण होण्याचा, पण गणपती बाप्पा जाणार नाहीत. गणपती बाप्पा आपल्याच घरात आहेत. अहो, तुम्ही पूजेला मांडलेले गणपती विसर्जित जरी केले तरी घरात तुमचे छोटे छोटे मुलं आहेत, त्या लहान बाळाला गणपती समजा. हा, फक्त घरातल्या त्या मोठ्या बाळाला नका गणपती समजू, हो, नाही तर तो गोळाचा गणपती तसाच घरात बसायचा. <laughs> बरं का, लहान बाळाला त्याला गणपती समजून त्याचं लाड कौतुक करा, त्याला चांगलं शिकवा, चांगलं सत्कर्म करा, कारण तुमच्यामध्ये शक्ती आहे आणि शक्ती जिथं असते तिथं तिच्या मंदिरात गोंधळ असतो. पण खरी शक्ती जर घरात असेल तर घरातला गोंधळ गायब होत असतो. मग आनंदाचा गोंधळ पाहिजे. हे जगदंबे, ए जगदंबे, आली आली हो गोंधळाला, तो आनंद घेणार आहोत. जोरदार टाळी वाजवा. तुळजा भवानी माझी आली आली हो गोंधळाला, आली माझी जगदंबा. एकदा गोंधळाचाही आनंद आपण घेऊया.
आली आली हो गोंधळाला गोंधळाला ए आहा, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आली आली हो गोंधळाला गोंधळाला ए आहा, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आली आली हो तुळजा माई, तुळजा भवानी अंबाबाई. आली आली हो तुळजा माई, तुळजा भवानी अंबाबाई. आली आली हो गोंधळाला गोंधळाला ए आहा, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. भवानी मी तुझा भक्त करा, भवानी मी तुझा भक्त करा, हे भवानी मी तुझा भक्त करा, भवानी मी तुझा भक्त करा. उद्या जोगती नाच नाचती भक्तीचे परडी सांभाळ दुखी ज्ञानरसाचा झरा, अग ज्ञानरसाचा झरा. कवडीच्या माळा घालून गळा, कवडीच्या माळा घालून गळा, मागू जोगवा जरा, मागू जोगवा जरा. अग येळना धावून आली ग तुळजा भवानी माझी. आली आली हो गोंधळाला गोंधळाला ए आहा, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई हो.
जोरदार टाळी वाजवा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
अशा पद्धतीनं शक्तीचा प्रदाता माझा गणराज गणपती आहे. आणि म्हणून असा हा सर्वांवर कृपा करणारा माझा मंगलमूर्ती मोरया. आज माय माऊल्या हो, गणपती विसर्जनाचा तुमचा हा सगळा घरामधला सगळा आनंदाचा सोहळा विसर्जन होणार म्हणून कुठल्याही प्रकारे दुःख मानू नका, कारण ते आपल्या देहाचं प्रतीक आहे. विसर्जन देहाचं आहे. गणराज गणपती हा अजन्म आहे, अनंत आहे, कारण त्याचं नावही अनंत आहे. आणि म्हणून मोठ्या प्रसन्नतेनं, मोठ्या आनंदानं आज घरामधलं वातावरण प्रसन्न ठेवा. वाजत गाजत मोठ्या आनंदमय गणपती अथर्व शीर्ष म्हणा, प्रणम्य शिरसा देवम हा मंत्र म्हणा, ओम गं गणपतये नमः हा मंत्र म्हणा, सुंदर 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 गणरायाची गाणी भजनं म्हणा, कुठल्याही प्रकारची गाणी लावून बिभत्स नाच काय गणपतीच्या पुढं करू नका. पर्यावरणपूरक गणेश, समाजामध्ये सर्व स्तरामधल्या लोकांना एक करणारा हा गणराज गणपती. कुठल्याही प्रकारचा भेदभाव करू नका. आपण चांगले माणसं आहोत. साधू संतांच्या विचारानं प्रेरित झालेली आपण सगळेजण खूप सुंदर 10 दिवस पर्यंत अतिशय आनंदमय मंगलमय अशा वातावरणामध्ये आपण कथा सुद्धा ऐकली. झी टॉकीजला तर मी खूप खूप आशीर्वाद देतो, धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो की या मनमंदिरा असेल, कीर्तनाचा हा आनंद सोहळा असेल त्यांचा, किंवा या कथेच्या माध्यमातून अशा अनेकविध कथा झी टॉकीजनं जिकडे तिकडे प्रसृत केलेल्या आहेत. तुमच्या सर्वांच्या मोबाईलमध्ये सुद्धा हे सगळे कार्यक्रम दिसतात. निवांत एखाद्या ठिकाणी बसा, मन शांत करण्याकरिता झी टॉकीजचे हे कार्यक्रम बघा. एक एक अधिकारी महात्मे सत्पुरुष आपल्या सर्वांना इथून प्रबोधन करतात, ज्ञान देतात. आज तर फार मोठा आनंद आहे.
आमचे मृदंग सम्राट मृदंगमणी गंभीर बाबा यांच्याकरता टाळी वाजवा. आणि इथं जेवढे बसलेत कुठल्याही प्रकारचा उत्साह कमी होऊ द्याला नाही, त्यांच्याकरताही एकदा टाळ्या वाजवा. आपल्या सर्वांकरता एकदा टाळ्या. तरी न्यूनते सरते अधिकही सरते, करून घे यावे हे तुमते विनविले मी. जर काही याच्यात कमी झाला असेल तर जास्त करून घ्या, जास्त झाला असेल तर कमी करा. हा, पण सगळं काही व्यवस्थित लेव्हलमध्ये घ्या. मोठ्या आनंदानं हा सोहळा या ठिकाणी पार पडलाय. यद रोचते तद्ग्राह्यम यद न रोचते तत्त्याज्यम अशा प्रकारची भावावस्था निर्माण करतो. आज गणेश विसर्जनाचं महात्म्य ऐकलं मायबापाव, तुम्ही सुद्धा सगळ्या माय बहिणी महाराष्ट्रामधल्या देशामध्ये ज्यांना ज्यांना माझी वाणी ऐकता येते तुम्ही सर्व धन्यवादास आशीर्वादात पात्र आहात. तुमच्या घरातले लेकरं बाळं सगळेजण आनंदात सुखात राहो. तुम्हाला गणराज गणपतीची सगळी शक्ती भक्ती मिळो आणि तुम्ही युक्तीनं आपला संसार पार करो, हा आशीर्वाद या ठिकाणी मी तुमच्या सर्वांना देतो.
उत्पन्नाच्या.